नमस्ते माझे सर मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजा असाल. मित्रांनो, आज मी भरपूर मला गौरा मंडळाचा काम होता, त्याच्यामुळे मी पनवेलला गेलो होतो. आता मी सध्या घरीच आहे आणि तिकडे आमच्या महाप्रसादाची सुरुवात झाली असेल तर आपण जाऊ डायरेक्ट मंदिरामध्ये. चला आपण जाऊ या मंदिरात होते. मांडव्या कोथिंबीर मस्तपैकी खणखणीत सगळं टाकला. आता आमच्या गावातील नरेंद्र महाराजांचं भजन चालू झालेलं आहे. महाप्रसादाची खूप अशी गर्दी आहे. आमचे भाऊजी बघा आम्हाला देणगी देण्यासाठी बॉम्बेवरून आलेले आहेत. धन्यवाद, आभारी आहे आमचा मंडळ गौरा मंडळ तुमचे. आमचे भाऊजी यांचे सत्कार दिलीप केणी करतील. धन्यवाद.
राजेश, आपला यंदा कर्तव्य आहे ना? पाटील साहेब, महाप्रसाद व्यवस्थित, महाप्रसाद व्यवस्थित ना? बस. आमच्या गौरव मंडळाचे संपूर्ण सदस्य इथे जेवण वाढतात बघा. एकही सदस्य आमचा कामचोर नाही, एकदम व्यवस्थितरित्या पाळतात. आणि आमच्या सदस्यातील सर्व पाणी आणते भेटत तुला. महिला मंडळ सुद्धा आहे. मनीष दिलीप केणी यांच्याकडून आम्हाला पाच हजार देणगी व डीजे सुद्धा आम्हाला मिळालेला आहे, तर त्यांचा धन्यवाद. चला, वरण पाहिजे, लाडू लाडू लाडू, वरण लाडू, वरण लाडू, वरण लाडू. संपला संपला सगळ्यांना. भरपूर अशा आमचे महाप्रसादाला लाभ घेण्यासाठी आलेले होते आमचे गावातील मान्यवर महिला मंडळ. शेवटला राहिलेला आमचा गबरदादा, म्हणजे भरपूर अशी पब्लिक जेवायची आहे. आणि इकडे बघा, आपल्या गाण्याचं नाव काय? ही गायक आहे आमच्या गावातील चाचूची मुलगी, गायक आहे तन्वी केणी. तन्वी केणी. कुठला गाणी सांग, तुझ्या गाण्याचं नाव सांग. कुठला? लाडोबा Ganpati. लाडोबा Ganpati, लाडोचा Ganpati. आता आमच्या इथे आमचे परम मित्र पोलीस आलेले आहेत, आम्ही त्यांचे सत्कार करणार आहोत थोडे. धन्यवाद. या, या, या. हो या या. चला आता जेवून घ्या. गोपाल दमला जेवण वाढून आणि आमची शेवटची पाहुणी फक्त आलीत. आमचा चाचू जेवण वाढून वाढून दमलेला आहे. खूप अशी आमच्या गावातील मुलांनी हेल्प केली आमच्या गौरव मंडळातील सदस्यांना. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. टाटा.